बातमी आहे अपघाताची. मंगळवारी रात्री उशिरा कासारटक्का परिसरातील वळणावर एक चिरेवाहक ट्रक पलटी झाला आहे. अपघातात बेळगावच्या दिशेने चाललेल्या या ट्रकचे खूप नुकसान झाले आहे. पाहूया या ट्रक अपघाताविषयी सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौके कुडाळ मार्गावरील धामापूर नजीकच्या एका वळणावर चिरे वाहून नेणाऱ्या ट्रकला अपघात झाला आहे. चौक्यातून बेळगावच्या दिशेने जाताना कुडाळजवळ येताना एका वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रकने रस्ता सोडला आणि तो बाजूला फेकला जाऊन पलटला. मंगळवारी रात्री उशिरा झालेल्या या अपघातात ट्रकचे प्रचंड नुकसान झाले असून चालकाला किरकोळ स्वरूपाची इजा झाली आहे. या अपघाताची प्राथमिक चौकशी सुरू असून पुढील तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. Bureau report, Aapli Sindhunagari news, Chauke.